नातेवाईकाच्या अंत्यसंस्कारासाठी निघालेल्या आठ जणांच्या इनोव्हा कारनं एका दुचाकीला जबरदस्त धडक दिल्यानं भीषण अपघात झाला. या अपघातात नऊ जण जखमी झाले. तर हाच अपघात बघण्यासाठी थांबलेल्या कॉलेजच्या तरुण आणि तरुणीला डंपरनं चिरडल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. मुंबई goa महामार्गावर झालेल्या या अपघातानं उपस्थितांच्या हृदयाचा थरकाप उडाला. सिंधुदुर्गच्या हुमरमळा गावातील पेट्रोल पंपाजवळ मंगळवार तेरा मे रोजी सकाळी आठ वाजता नेमकं काय घडलं पाहूया सविस्तर वृत्तांत. दोडामार्गच्या घोटगे गावात एकाचा मृत्यू झाला. त्याच्याच अंत्यसंस्कारासाठी आठ जण इनोव्हा कारनं मुंबईहून निघाले होते. सकाळी आठ वाजता ते हुमरमळा गावातील टाटा मोटर्स शोरूमच्या समोर पोहोचले असता या कारनं समोरून निघालेल्या दुचाकीला पाठीमागून जबरदस्त धडक दिली. या अपघातात कार रस्त्याकडेला जाऊन उलटली. तर दुचाकीवरील रोहित कुडाळकर हा तीस वर्षांचा शोरूमचा सुरक्षारक्षक देखील गंभीर जखमी झाला. हा अपघात घडत असताना ओरसहून कुडाळच्या दिशेनं स्प्लेंडरवरून निघालेल्या बावीस वर्षांचा तरुण विनायक निळेकर हा अपघात बघण्यासाठी तिथे थांबला. त्याच्या पाठीमागे अठरा वर्षांची अनुष्का माळवे ही बसली होती. स्प्लेंडर थांबवल्यानंतर हेल्मेट काढत असतानाच विनायकचा तोल गेला. त्यामुळं दुचाकी कलंडली आणि दोघंही रस्त्यावर कोसळले. त्याचवेळी पाठीमागून भरधाव वेगानं आलेल्या डंपरनं दोघांनाही चिरडलं. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. तरुण आणि तरुणी डंपरखाली चिरडल्याची कल्पना चालकाला आलीच नाही. तो तसाच डंपर घेऊन पुढे निघून गेला. या विचित्र अपघाताची माहिती मिळताच सिंधुदुर्ग नगरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमींना स्थानिक रुग्णालयात दाखल केलं तर पंचनामा करून दोघांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवून दिला. दरम्यान या अपघातानंतर स्थानिकांच्या संतापाचा पारा चढला. जोपर्यंत डंपर चालकाला पकडलं जात नाही तोपर्यंत मृतदेह स्वीकारणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला. शेवटी पोलिसांनी डंपर चालक सुनील विष्णू कोळकर याला ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह कोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.